अहमदनगर शहरात अंजनीय प्रतिष्ठान आयोजित बाळासाहेब पवार स्मृती करंडक जिल्हास्तरीय क्रिकेट स्पर्धेत 14 वर्ष वयोगटामध्ये SK academy तसेच 19 वर्ष वयोगटामध्ये समर्थ क्रिकेट अकॅडमी हे विजेते ठरलेत. बालवयातच विद्यार्थ्यांना क्रिकेट खेळाचे धडे मिळणं गरजेचं आहे. यासाठी गेल्या 7 वर्षांपासून बाळासाहेब पवार स्मृती करंडकच्या माध्यमातून खेळाडूंना हक्काचं व्यासपीठ निर्माण झालं. या स्पर्धेच्या माध्यमातून खेळाडूंनी खेळाचं उत्कृष्ट प्रदर्शन केले असल्यामुळे ते आज राज्य पातळीवर क्रिकेट खेळत आहेत. कैलासवासी बाळासाहेब पवार हे क्रॉम्प्टन क्रिकेट स्पर्धेचे शिल्पकार असून त्यांनी नेहमीच खेळावरील प्रेम जोपासलं होतं. त्यांच्या विचाराने टर्फ विकेटवरचा क्रिकेट पुढे घेऊन जाण्याचं काम आपण सर्वजण मिळून करू. क्रिकेट खेळात करिअर करण्याच्या संधी उपलब्ध आहे, मात्र त्यासाठी खेळाडूंना योग्य मार्गदर्शन आणि प्रशिक्षणाची गरज आहे. नगरमध्ये आता टर्फ विकेटचे मैदान निर्माण होत असून दर्जेदार खेळाडू घडण्यासाठी खेळाडूंनी लेदर बॉलच्या क्रिकेट खेळाला प्राधान्य द्यावं. कपिल पवार यांनी आपल्या वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करत आपल्या वडिलांना खेळाच्या माध्यमातून श्रद्धांजली वाहिली, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं. अहमदनगर जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या मान्यतेने आणि अंजनेय प्रतिष्ठान आयोजित बाळासाहेब पवार स्मृती करंडक जिल्हास्तरीय क्रिकेट स्पर्धेत 14 वर्ष वयोगटात SK cricket academy आणि 19 वर्ष वयोगटात समर्थ क्रिकेट अकॅडमी विजेता ठरल्याबद्दल आमदार संग्राम जगताप आणि उद्योजक नरेंद्र फिरोदिया यांच्या हस्ते क्रिकेट कप प्रदान करण्यात आला. यावेळी CA Ashok Pitale, प्राध्यापक माणिकराव विधाते, सुमतीलाल कोठारी, मुकेश मुळे, गौरव पितळे, ज्ञानेश चव्हाण, क्रॉम्प्टन कंपनीचे deputy general manager Avinash Patil, Kapil Pawar, Nikhil Pawar, Somnath Najan, Bharat Pawar, doctor Rahul Pawar, Sandeep Pawar, Dilip Pawar, Shrikant Nimbalkar, Sagar Bansode, Arun Nanekar, Jagannath Thokal, Sunil Devkar, Gautam Shingi, Hemant Mule, Nandesh Shinde, Parmeshwar Patil, Abhay Shendge, Vilas Salunke, Samrat Deshmukh, Prashant Mehta, Bhushan Kadus, Shripad Dagade, Devendra Joshi, Sujay Darekar, Prem Kamble, Ajay Kavitkar यांच्यासह खेळाडू उपस्थित होते. यावेळी बोलताना उद्योजक नरेंद्र फिरोदिया म्हणाले की बाळासाहेब पवार स्मृती करंडक जिल्हास्तरीय क्रिकेट स्पर्धेच्या माध्यमातून मुलींसाठी देखील लेदर बॉलवरील क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करावं, यासाठी आपलं सहकार्य राहील. टर्फ विकेटच्या माध्यमातून क्रिकेटर तयार होत असतो, त्यासाठी टर्फ विकेटची निर्मिती होण्यासाठी आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून सारसनगर भागात खेळाडूंसाठी क्रीडा संकुलचं काम सुरू आहे. नगर जिल्हा हा देशाला दिशा देणारा जिल्हा असून पिंक बॉलवर क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलंय, ही बाब कौतुकास्पद आहे, असं ते म्हणाले.
अहमदनगर जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या मान्यतेने आणि अंजनेय प्रतिष्ठान आयोजित बाळासाहेब पवार स्मृती करंडक जिल्हास्तरीय लेदर बॉल क्रिकेट स्पर्धेचा पहिला अंतिम सामना 14 वर्षाखालील मुलांचा SK cricket academy विरुद्ध समर्थ क्रिकेट अकॅडमी यांच्यात झाला. यात SK cricket academy संघाने 7 गडी राखून हा सामना जिंकत 14 वर्षाखालील बाळासाहेब पवार स्मृती करंडक पटकावला. तर स्पर्धेचा दुसरा अंतिम सामना 19 वर्षाखालील मुलांच्या समर्थ क्रिकेट अकॅडमी विरुद्ध प्रियदर्शनी क्रिकेट अकॅडमी यांच्यात झाला. या सामन्यांचा टॉस आनंद ऋषीजी हॉस्पिटलचे हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अनिकेत कटारिया यांच्या हस्ते झाला. यात समर्थ क्रिकेट अकॅडमी संघाने 20 धावांनी हा सामना जिंकत 19 वर्षाखालील बाळासाहेब पवार स्मृती करंडक पटकावला. तर या सामन्यात 14 वर्षाखालील स्पर्धेतील man of the series Abhay Kotkar, best bowler Abhiram Gosavi, best batsman Raghav Naik. 19 वर्षाखालील स्पर्धेत man of the series Ankush Prajapati, best bowler Prajwal Pandhare, best batsman Pranay Siswal आदींना वैयक्तिक पारितोषिकानं सन्मानित करण्यात आलं. Bureau report, news today 24, Ahmednagar.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.